साहेबांची जी बैठक झाली दिल्लीमध्ये, त्यानंतर मुख्यमंत्री साहेबांनी गृहमंत्री मागितलं, त्याच्यानंतर अनेक खाते दिला, बारा खाती घे मागितली, अशा चर्चा सुरू झाल्यात.
उपमुख्यमंत्री पद घ्यायला नकार दिला अशी चर्चा सुरू झाली.
नक्की काय मागितलं?
हे पहा, काल रात्री अमित शाह साहेब यांच्या निवासस्थानी जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा त्यांच्यासोबत जे आमचे नेते होते त्यांनी हे मंत्रिपद मागितलं, ते मंत्रिपद मागितलं, अशा पद्धतीच्या चर्चा आज सकाळपासून माध्यमामध्ये आहेत. पण माझ्या माहितीनुसार तिन्ही नेत्यांनी आणि महायुतीच्या नेत्यांनी महाराष्ट्राचं सुख, समृद्धी आणि भरभराटी मागितली आणि माननीय नरेंद्र मोदीजी, त्याचबरोबर भाजपाचं केंद्र शासनातील सरकार त्या सुखसमृद्धी, भरभराटी आणि विकासासाठी कटिबद्ध आहेत आणि कायम पाठीमागे राहणार, हा अमित शाह साहेबांनी केंद्र शासनाच्या वतीने आमच्या तिन्ही नेत्यांना सांगितलं.
एकनाथ शिंदे स्वतः सरकार.
मी तुम्हाला सांगितलं की कालच्या बैठकीमध्ये केवळ महाराष्ट्राचा विकास, महाराष्ट्राची समृद्धी आणि भरभराटी संदर्भात चर्चा झाली आणि केंद्र कायम आमच्या या महायुतीच्या पाठीमागे उभं राहणार, कटिबद्ध आहे, असा निरोप माननीय अमित शाह साहेबांनी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या वतीने दिला.
अ, बसले मस्ते एक एक नरेश हे Sanjay raut म्हणतात की एकनाथ शिंदे एकनाथ शिंदेना जे पाहिजे ते मिळणार नाहीये.
हिंदी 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 हिंदी.
आता सगळं दिल्ली ठरवणार त्यांना काय द्यायचे.
Sanjay raut, मी नेहमी म्हणतो, गिरे तो टांग ऊपर, अशी परिस्थिती आहे. केडर वाचवण्याकरता अशा पद्धतीने टीका करतायत. केंद्र शासन आहे, पंतप्रधान आहेत, त्याचबरोबर केंद्राची मदत राज्य चालवण्याकरता सातत्याने लागत असते आणि दिल्ली असेल, केंद्र शासन असेल, हा हिंदुस्थानचा भाग आहे. हे सोनिया गांधींच्या उंबरठ्याच्या बाहेर आपल्या तळवे चाटत असतात, सोनिया गांधींचे तळवे, राहुल गांधींचे तळवे चाटत असतात, त्यांच्यावर ही अतिशय वाईट परिस्थिती आहे. आपण पाहताय की आघाडीमधील नेते त्यांच्या संदर्भात कशा पद्धतीने बोलतायत, पण केवळ गिरे तो भी टांग ऊपर ही जी म्हण आहे त्या पद्धतीने ते वाटेल ते बरगळतायत. आणि केंद्राची जर मदत मागितली तर ती काय पाकिस्तानची मदत मागितलेली नाही आहे, आपल्या हिंदुस्थानचा भाग आहे. आणि गेले कित्येक स्वातंत्र्य असेल त्याच्या आधीपासून की जे केंद्र सरकार हे दिल्लीतच आहे, दिल्लीतच त्या ठिकाणी आहे, त्याच्यामुळे दिल्लीचे फेऱ्या मारणं वगैरे अशा पद्धतीने टीका करतायत, ते काय करतायत? मग त्यांना एवढीच जर लाज असेल, दिल्लीत येणं कमीपणाचं वाटत असेल तर कशाला राज्यसभेचे खासदार म्हणून दिल्लीत आले? द्यावा राजीनामा. कशासाठी दिल्लीत येतात? ही सिस्टम आहे आणि सिस्टम प्रमाणे हे राज्य सुरू आहे.
हिंदी में सर जानना चाहेंगे, कल बहुत इम्पोर्टेंट बैठक हुई थी, क्या उसमें निर्णय निकला और क्या एग्जैक्टली सारी चीजें हुई?
देखो, कल महायुति की बैठक माननीय अमित शाह साहब इनके घर पे हो गई. महायुति के हमारे तीनों नेता एकनाथ शिंदे साहब, देवेंद्र फडणवीस साहब और अजीत दादा वहाँ पहुँचे थे और वहाँ आज माध्यम में ये मांगा, वो मांगा, ये मंत्रिपद मांगा, वो मंत्रिपद मांगा, इसी तरह की बातें आ रही है. लेकिन मुझे तो ये मालूम है, सिर्फ वो मीटिंग में maharashtra राज्य का विकास, maharashtra राज्य की समृद्धि और डेवलपमेंट, इसके बारे में चर्चा हो गई. और माननीय नरेंद्र मोदी जी और केंद्र शासन की तरफ से अमित भाई और नड्डा जी ने शब्द दिया कि maharashtra के विकास के लिए हम कटिबद्ध हैं और maharashtra सरकार के पीछे हम चट्टान की तरह खड़े रहेंगे. इतना ही कल के मीटिंग में हो गया.